नमस्कार प्रेक्षक हो, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तीन दिवसापूर्वी पहलगाम येथे म्हणजे बावीस तारखेला काश्मीरच्या पहलगाम येथे पर्यटकांवर आतंकवाद्यांकडून अंधाधुंद फायरिंग करण्यात आली आणि या गोळीबारामध्ये जवळजवळ अठ्ठावीस भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला आहे. ज्या भारतीय नागरिकांचा कुठल्याही प्रकारचा दोष नसताना त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. माध्यमांच्या सांगण्यावरून तिथल्या पर्यटकांना अगोदर आतंकवाद्यांकडून विचारण्यात आलं की तुमचा धर्म कोणता आहे. जे मुस्लिम आहेत ते बाजूला व्हा आणि हिंदू आहेत ते बाजूला व्हा, अशा प्रकारच्या सातत्यानं बातम्या, अशा प्रतिक्रिया देणाऱ्या लोकांचे इंटरव्ह्यूज माध्यमं सध्या घेत आहेत आणि त्यावरून भारतामध्ये वातावरण तणावाचं निर्माण झालं आहे. भारतीय जनता पार्टी, हिंदुत्ववादी संघटना यांचं म्हणणं आहे की धर्म विचारून गोळीबार केला आहे आणि म्हणून त्यांना तशाच प्रकारचं उत्तर द्या. तर दुसरीकडं काही लोकांचं असं म्हणणं आहे, धर्म विचारू किंवा मग आणखी काही विचारू, तिथे आतंकवादी दोनशे किलोमीटर अंतर पार करून आतमध्ये आले कसे, त्या ठिकाणची सुरक्षा यंत्रणा नेमकी काय करत होती, सुरक्षा यंत्रणेला आतंकवादी दोनशे किलोमीटर अंतरमध्ये आले हे कसं माहिती पडलं नाही, असा सवाल उपस्थित केला जातो आहे. माध्यमं आणि जबाबदार व्यक्ती या सगळ्या गोष्टींची उत्तरं देत नाहीत. याहीपेक्षा पुढे जाऊन म्हणजे हल्ल्याला हल्ल्याने उत्तर देऊ अशा प्रकारची भूमिका घेताना दिसतात. आणि आता केंद्र सरकारनं पाच नवे कठोर नियम या ठिकाणी लागू केले आहेत. पाकिस्तानचं पाणी बंद केलं जाणार आहे, वाघा बॉर्डर बंद केली जाणार आहे, इथल्या रहिवाशांचा म्हणजे भारतामध्ये आलेल्या पाकिस्तानी लोकांचा व्हिसा रद्द करण्यात आलेला आहे, पाकिस्तानच्या वतीनं अधिकारी आहेत त्यांनाही भारत सोडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर इथली जी काही यंत्रणा आहे ती यंत्रणा सज्ज करण्यात आलेली आहे आणि सेंट्रल माध्यमांच्या म्हणण्यानुसार भारत आता युद्धासाठी तयार आहे असं सांगितलं जात आहे. या सगळ्या गोष्टी कशा घडल्या आहेत ह्या सगळ्या लोकांनी उघड्या डोळ्यानं पाहिलेल्या आहेत. सोशल मीडियावर वेगळी परिस्थिती आहे आणि टी व्ही स्क्रीनवर वेगळी परिस्थिती आहे. काल सर्वपक्षीय नेत्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये केंद्र सरकारनं मान्य केलं की सुरक्षा यंत्रणेची चूक होतीच. मुळात या सगळ्या गोष्टी सुरक्षा यंत्रणेच्या चुकीमुळे घडल्या आहेत. खरं तर इंटेलिजन्स ब्युरो नेमकं काय करत होती, इंटेलिजन्सच्या अधिकाऱ्यांना, तिथल्या सुरक्षा रक्षकांना या सगळ्या गोष्टी कशा काय माहिती नव्हत्या, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. त्या ठिकाणी पर्यटक येऊच नयेत आणि तिथल्या व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ यावी अशा प्रकारचे मनसुबे आखले असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. आणि भारतावर अशा प्रकारची वेळ आणली त्यामुळे भारत कठोर निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. एक त्यांनी जे पाणी बंद केलेलं आहे, ते पाणी बंद केल्यामुळे पाकिस्तानवर सुद्धा उपासमारीची वेळ येऊ शकते, कारण पाकिस्तानला पाण्याशिवाय पर्याय उरत नाही. मात्र ही सगळी प्रक्रिया कायदेशीर पद्धतीनं करावी लागते आणि यू एनच्या सगळ्या सोर्सेसनुसार, यू एनच्या परवानगीनुसार ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. त्यानंतर पाकिस्तान इथे त्यांना संयुक्त राष्ट्रसंघाच्या कोर्टाकडे घेऊन जाऊ शकतं. कोर्टामध्ये इथं भारताला बाजू मांडावी लागेल. कदाचित भारत जर कमी पडला तर नुकसानाला सुद्धा सामोरं जावं लागणार आहे, कारण भारताने या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तिकडे यू एनला कळवलं आहे का, संयुक्त राष्ट्रसंघाला कळवलं आहे का, या सगळ्या गोष्टीसुद्धा विचारल्या जाऊ लागलेल्या आहेत. तर पाकिस्ताननं सुद्धा भारतानं केलेले आरोप फेटाळून लावलेले आहेत. भारत राजकीयदृष्ट्या फायदा मिळवण्यासाठी अशा प्रकारचे कटकारस्थान करत असल्याचा आरोप पाकिस्तानकडून लावलाय. त्याचबरोबर पाकिस्तानशी संवादाचे दोर तोडल्यानंतर संवाद नेमका कसा होणार, हे सगळ्या गोष्टी कशा झाल्यात हेही आता पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर एक जवान पाकिस्तानच्या ताब्यात आहेत. मग हे मागच्या काळामध्ये अभिनंदन वर्धमानला जसं ताब्यात घेतलं होतं सर्जिकल स्ट्राईकच्या दौऱ्यान, एअर स्ट्राईकच्या दौऱ्यान, तशाच प्रकारची परिस्थिती पुन्हा एकदा झालेली आहे. भारताचा एक जवान पाकिस्तानच्या ताब्यात असल्याचं सांगितलं जातं आहे. पाकिस्ताननं त्याला अद्यापही सोडलेलं नाही आहे. पाकिस्ताननं पत्रकार परिषद घेऊन भारतावर आरोप केलेले आहेत, भारत राजकीयदृष्ट्या फायदा करण्यासाठी अशा प्रकारचे कटकारस्थान करत असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. आमच्याकडं कुलभूषण जाधवच्या माध्यमातून पुरावे आहेत आणि भारताविरोधात पुरावे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी हेही म्हटलं की भारत निवडणुकीत फायदा मिळवण्यासाठी इथं आतंकवाद्यांना स्पॉन्सर करत असल्याचा सुद्धा आरोप, हा गंभीर आरोप त्यांनी लावलेला आहे. पुढच्या काही सेकंदांमध्ये तो व्हिडिओ पहा, पाकिस्तानच्या मंत्र्यांनी काय म्हटलंय.
और मैं ये देखिए बड़ी क्लैरिटी के साथ ये बात पूरी दुनिया को पता है, इंडिया टेररिज्म को यूज करता रहा है विक्टिम बनने के लिए। भाई हम फ्रंटलाइन स्टेट हैं टेररिज्म के खिलाफ, आप एक्सपोज हो चुके, पूरी दुनिया जान चुकी है कि आप टेररिज्म को जो है वो स्पॉन्सर करते हैं पाकिस्तान के अंदर। ख्वाजा साहब ने कुलभूषण की बात की, हमारे पास क्रेडिबल एविडेंस, लीगल एविडेंस मौजूद है आपके खिलाफ कि आप स्पॉन्सर करते हैं टेररिज्म को, और आज आप टेररिज्म को यूज कर रहे हैं अपने पॉलिटिकल एडवांटेज के लिए। तो हमने आपका जो हिसाब बराबर किया है सूद समेत आज थ्रू नेशनल सिक्योरिटी कमेटी, वो भरपूर तरीके से किया है। और नैरेटिव की वॉर दोबारा जिस तरह पुलवामा में जीते थे, आज भी पाकिस्तान ने नैरेटिव की वॉर में भी सबकत हासिल की है और ये हॉलो थ्रेट्स जो हैं ये पूरी तरह एक्सपोज हो चुके हैं।
तर दुसरीकडं एम I एमचे नेते असदुद्दीन ओवैसी यांनी काही सवाल उपस्थित केलेले आहेत. भारतीयांच्या मृत्यूबद्दल त्यांनी खेद व्यक्त केला आहे, श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. त्याचबरोबर या हल्ल्याचा त्यांनी कठोर निंदा करत विरोधसुद्धा केला आहे. मात्र काही सवालही उपस्थित केलेत. त्या ठिकाणी भारतीय सैन्य कुठं होतं, भारताची सुरक्षा यंत्रणा कुठे होती, हा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं याचं उत्तर द्यावं अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. हा सगळा प्रकार कशा प्रकारे आहे हेही आता पाहावं लागणार आहे. तर दुसरीकडं आम्ही केंद्र सरकारसोबत आहोत अशा प्रकारची भूमिका काँग्रेसने घेतली. मल्लिकार्जुन खरगे असतील, राहुल गांधी असतील आणि त्यांच्या सर्व पक्षांच्या लोकांनी केंद्र सरकारसोबत आम्ही ठामपणे उभा आहोत. केंद्र सरकार जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करू, आम्ही त्यांच्यासोबत राहू, असं त्यांनी म्हटलेलं आहे. खरं तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भारतीय पर्यटक त्या ठिकाणी काश्मीरमध्ये थंड हवेच्या ठिकाणी जातात आणि याच अनुषंगाने त्या ठिकाणी हे पर्यटक गेले होते. मात्र तिथं पर्यटकांवर अशा प्रकारचा हल्ला झाल्यानंतर त्या ठिकाणी जावं की नाही असा सवाल भारतीयांच्या मनामध्ये उपस्थित झाला आहे. अशा प्रकारचे हल्ले होतील आणि निरपराध लोकांना मृत्यूला सामोरं जावं लागत असेल तर तिथं जायचं की नाही हा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. तर दुसरीकडं पाकिस्तानवर आता पाण्याविना उपासमारीची वेळ येणार आहे. मात्र संयुक्त राष्ट्रसंघ नेमका निर्णय काय घेतं, त्यामुळे आता भारतानं जी काही बंदी घातलेली आहे पाकिस्तानच्या काही मुद्द्यांवर, पाणी असेल किंवा मग वाघा बॉर्डर बंद करणं असेल, काही प्रमाणामध्ये भारत त्यांच्या सुरक्षेसाठी अशा प्रकारचे निर्णय घेऊ शकतो. मात्र संयुक्त राष्ट्रसंघाची काही नियमावली आहे, त्या नियमावलीचं पालन करावं लागणार आहे आणि त्या नियमात बसणाऱ्या गोष्टी भारताला करता येऊ शकतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये संयुक्त राष्ट्रसंघाची बैठक होऊ शकते आणि या बैठकीमध्ये जो काही निर्णय होईल तो दोन्ही देशांना मान्य करावं लागेल. अशी सगळी सध्याची परिस्थिती. येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय होतं हे आता पाहावं लागणार आहे.